घेऊन उभा आहे. जाता जाता एकच मुद्दा, कुछ लोग कहते हैं कि अब भाई भाई की युती होगी. वाव, उबाठा जेव्हा आपण काकांना मांडीवरती घेऊन काँग्रेसची भांडी घासत होतात तेव्हा तुम्हाला भाऊ नाही आठवले. आता सगळीकडे पराभव झाल्यानंतर भाऊ आठवतायत. म्हणजे तुमची गत कशी झाली आहे माहितीये का? आता एक डोळा हेकना मग किधर भी देखना, असं कसं चालेल? कुछ लोग कहते हैं कि भाई भाई की युति होगी, कुछ लोग कहते हैं चाचा भतीजे की युति होगी, कुछ लोग कहते हैं बाप बेटे की युति होगी, कुछ लोग कहते हैं भाई भाई बहन की युति होगी. पण या महाराष्ट्राच्या इतिहासामधली अजरामर युती एकच, ती म्हणजे लाडक्या बहिणींनी आपल्या लाडक्या भावाबरोबर केलेली युती, जी रक्ताच्या नात्यापेक्षा घट्ट आहे आणि ती कोणीच तोडू शकणार नाही. म्हणून येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली भगवाच फडकणार. एवढंच सांगते की एकनाथजी शिंदे साहब जब चलते हैं, एकनाथजी शिंदे साहब जब चलते हैं तो लोगों का कारवां चल पड़ता है. एकनाथ जी शिंदे साहब जब चलते हैं तो लोगों का कारवां चल पड़ता है. जब वो रुकते हैं तो तूफान भी रुक जाते हैं. अरे उन्हें बदलने की कोई कोशिश न करना, उन्हें बदलने की कोई कोशिश न करना, क्योंकि अगर वो बदलते हैं ना तो पूरा इतिहास बदल देते हैं. आणि हा इतिहास आदरणीय शिंदे साहेबांनी बदलला. आज मी मनापासून आभार मानते की माझ्यासारख्या एका झोपडपट्टीतल्या गरीबाच्या लेकीला, मोठ्या बापाची पोरगी नाहीये मी, एका गरीबाच्या लेकीला आणि दलिताच्या बेटीला आज मंचावरती बोलण्याची संधी फक्त आणि फक्त एकनाथजी शिंदे साहेबांच्यामुळे मिळते. लोक म्हणतायत की ताई थोडं कमी आक्रमक बोला. अरे पण कमी आक्रमक कसं बोलू? शिवरायांची वाघीण आहे, भीमराज की बेटी मैं तो जय भीम वाली हूं. आणि एकनाथजी शिंदे साहेबांची लाडकी बहीण आहे, जीव गेला तरी आक्रमकच बोलणार. साहेब, माझ्यासारख्या गरीबाच्या लेकीला, जी 12वीच्या बोर्डात मागासवर्गीयात पहिली आली, जिनं सेट केलं, नेट केलं, JRF केलं, इंग्रजीमधनं PhD केलं, साहेब पैसे नाही डोनेशनला म्हणून नोकरी सुद्धा परमनंट कोणी दिली नाही, पण तुम्ही मला जो हा मान सन्मान दिलात आणि अगदी आजच्या वर्धापन दिनाला ओपनिंग बॅट्समनला लाडक्या बहिणीला बोलवलं, शिवसेनेत महिलांना मान सन्मान आहे याचं याच्यापेक्षा मोठं उदाहरण कुठलं देऊ? त्यामुळे साहेब या सगळ्या लाडक्या बहिणी तुमच्या सोबत आहेत. शेवटच्या श्वासापर्यंत या सगळ्या लाडक्या बहिणी, लाडके भाऊ तुमच्यासाठी झटतील आणि तुमच्याच नेतृत्वाखाली हे नवं महाराष्ट्र, शिवरायांचं सुराज्य, हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंच्या स्वप्नातला आणि धर्मवीर दिघे साहेबांच्या स्वप्नातला महाराष्ट्र साकार होणार आहे साहेब. कारण तुमच्या नेतृत्वात साहेब तुम्ही ठाण्याला आंतरराष्ट्रीय दर्जाचं शहर बनवलं. साहेब, 25 वर्ष राज्य असताना तुम्ही या लोकांनी फक्त तिजोरी धुतली, पण साहेब, तुम्ही मुख्यमंत्री असताना सुद्धा रस्ते धुतले. साहेब, लोक म्हणतात की घाणीतला पैसा लोक धुवून खातात. साहेब, त्या लोकांनी मिठी नदीच्या गाळातले पैसे खाल्ले. साहेब, त्या लोकांनी डांबरातले 3500 कोटी खाल्ले. साहेब, आता मुंबई फक्त हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचे सच्चे शिवसैनिक एकनाथजी शिंदे साहेबच वाचवू.